पोरावर लय अन्याय होतो राव. गाय चारता चारता कसं ते थोड्या शब्दात सांगितलं तुम्हाला. पोराचं कसं आहे माहिती आहे का, कपडे कसे असू धकून घेतं, पण त्याच्यात घरी जर बहीण जर असली ना दिवळाला याला त्याला, तर तिला दिवाळीला चांगला ड्रेस पाहिजेनच. पण पोरगं कसं आहे, धकून घेतं, जाऊन द्या कसा घेऊ म्हणतं. ते एक झालं, ही घरातली गोष्ट झाली. आणि बाहेरची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, पोरीला चांगला पोरगं भेटा म्हणून लग्नासाठी ती काय करते, करवा चौथ, वट पौर्णिमा असं सोपे सोपे इलाज करते आणि पोरगं चांगलं भेटून जातं. आणि पोरासाठी एवढा अवघड आहे तुम्हाला सांगतो, पोराला चांगली पोरगी भेटावं म्हणून क्रायटेरिया लय हार्ड आहे. UPSC, MPSC, NEET, JEE अशा परीक्षा आहे पहा. आणि कशाला पोरं टिकन मग या स्पर्धेमध्ये. आणि पोरीला नोकरीच पाहिजे. त्याच्यामुळं असा क्रायटेरिया काही ठेवू नका, थोडाफार क्रायटेरिया पोरासाठी कमी करा आणि जगून द्या पोरावर पण, असा अन्याय करू नका राव तुम्ही. सोपे सोपे उपास फिपास पोराला पण धरा लावा आणि त्याचे पण लग्न होते मग.